प्रभाग क्रमांक पाच मध्ये भाजपच्या उमेदवारांचा प्रचार जोमात, सुमनताई व रसिकाताई खाडे यांचा सहभाग. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाच मध्ये आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला वेग आला असून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारात सुमनताई खाडे आणि रसिकाताई खाडे यांनी सक्रिय सहभाग घेतला. त्यांच्या उपस्थितीमुळे प्रचाराला अधिक बळ मिळाले असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रभागातून भाजपकडून बिस्मिल्ला भाभी शेख, मीनाक्षी गणेश चौगले, राकेश शिंदे आणि राजकुमार कबाडे हे चार उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. हे सर्व उमेदवार सक्षम, अभ्यासू आणि विकासाभिमुख असल्याचे मत स्थानिक नागरिकांमधून व्यक्त होत आहे. घराघरात प्रचार करताना उमेदवारांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत विकासाचा ठोस आराखडा मांडला आहे. भाजपने या प्रभागात नवीन व स्वच्छ प्रतिमेचे चेहरे दिल्यामुळे मतदारांमध्ये सकारात्मक चर्चा सुरू आहे. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य व मूलभूत सुविधा याबाबत ठोस काम करण्याचा विश्वास उमेदवारांनी नागरिकांना दिला आहे. प्रचारादरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून भाजपच्या कमळाला वाढता पाठिंबा मिळताना दिसत आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच मधून भाजपच्या विजयाची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, मी रसिका खाडे. आज आम्ही प्रभाग क्रमांक पाचमध्ये फिरत आहोत आणि इथे आमचे नवीन उमेदवार आम्ही अ, भाजपतर्फे दिलेले आहोत आणि घराणेशाहीला कुठेतरी अ, थांबवावी यासाठी हे नवीन उमेदवार भाजपकडून आलेले आहेत. आणि आत्ताच तुम्ही रस्त्याची परिस्थिती बघताय. मागच्या पाच वर्षात मागच्या नगरसेवकांनी इथे काहीही काम केलेलं दिसत नाही आहे. निधी तर पूर्ण भाऊंकडून घेतलेला आहे, पण कामं तर कुठेही दिसत नाही आहेत. त्यामुळे लोकांनी हा विचार केला पाहिजे की आता आपल्याला विकास हवा आहे की परत ह्या काचखडगळ्यातच राहायचं आहे आपल्याला. त्यामुळे लोकांनी ह्या आपल्या भाजपला मत मतरूपी आशीर्वाद द्यावा, कारण आपली भाजप सत्ता ही जर का सत्तेवर असेल तरच आपल्याला या पुढच्या योजना मिळणार आहेत. भाजप सरकारने सगळ्या अ, सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे. लहान मुलांपासून ते मोठ्या वयोवृद्ध लोकांपर्यंतच्या योजना आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि लोक त्याचा लाभही घेत आहेत. आणि ही सेवा जी भाजप सरकारकडून मिळते ती अविरतपणे चालू राहावी हे असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला भाजपशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळे माझी सर्व जनतेला विनंती आहे की आमच्याकडून जे उमेदवार चार तुम्हाला दिलेले आहेत त्यांना निवडून द्यावे. त्यांना निवडूनच नाही तर प्रचंड बहुमताने निवडून द्यावे आणि यावेळी पण आपली भाजपची सत्ता बसावी महाराष्ट्रात पूर्ण. आपली राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे आणि आपले भाऊ हे भाजपचेच आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला भरपूर निधी इथं मिळणार आहे. त्यामुळे हा विचार करून, पुढचा विचार करून, भविष्याचा विचार करून लोकांनी मतदान करावे आणि एक दिवस तुम्ही त्यांच्यासाठी द्या, पंधरा तारखेचा निवडणूकरूपी आशीर्वाद द्या आणि पुढचे पाच वर्ष हे हे लोक तुमच्यासाठी देतील आणि आम्हीही त्यांच्या पाठीशी असू. धन्यवाद.